नमस्कार मंडळी, Maharashtra Takमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज तेवीस नोव्हेंबर. खरं तर आज अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे. तर मंडळी, मतमोजणीला थोड्याच वेळापूर्वी सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात तात्काळ अपडेट जाणून घेण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करण्यासंदर्भात कालपासून हालचालीला वेग आलेला आहे. कारण की महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा किंवा महापरिवर्तन आघाडी असेल, यांच्याकडून अपक्ष उमेदवार असतील किंवा आपल्या संपर्कात असलेले निवडून येणाऱ्या रेसमधले उमेदवार असतील, अशा उमेदवारांना कालपासून संपर्कात ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे सरकार कोण स्थापन करेल हे सांगणं खूप कठीण आहे. कारण आपण दोन हजार एकोणीस नंतरचा जर विचार केला तर राजकारणामध्ये खूप मोठमोठे धक्के बसले आहेत. कारण कुणालाही वाटत नव्हतं, प्रत्येक पक्षाची विचारसरणी वेगळी असताना देखील त्यांनी एकत्र येऊन सरकार चालवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एकीकडे काही मोठ्या नेत्यांनी मोठ्या नेत्यावरती मोठमोठे आरोप करून देखील त्यांना पुन्हा एकत्र घेऊन सरकार चालवताना आपण पाहिलं आहे. त्यामुळे येणारं सरकार कसं स्थापन होईल, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या संदर्भात घडामोडी घडल्या त्याच्यापेक्षा महा मोठा धक्का बसेल बसेल हे पण नाकारता येणार नाही. मंडळी, कशाप्रकारे सरकार स्थापन होईल हे पाहणं पण महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, थोड्याच वेळापूर्वी मतमोजणी सुरू होणार आहे. त्या संदर्भात वेळोवेळी अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आधी तुम्ही Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.